नमस्कार. आज आपण आपल्या आजूबाजूला ज्या हालचाली दिसतात ना, त्या मागचं विज्ञान जरा समजून घेऊया.
हं. हो, म्हणजे गतीचे नियम आणि संकल्पना.
अगदी. आपल्याला जे संदर्भ मिळालेत त्याच्या आधारावर आपण अंतर, विस्थापन, वेग, त्वरण आणि हो, न्यूटनचे ते प्रसिद्ध नियम.
बरोबर. या सगळ्याचा आपल्या रोजच्या जगण्याशी काय संबंध आहे ते बघूया.
सुरुवात गतीने करूया. गती म्हणजे काय?
सोपं आहे, वस्तू जागा बदलते तेव्हा ती गतिमान असते. पण गंमत अशी आहे की गती नेहमी, काय म्हणतात त्याला, सापेक्ष असते, म्हणजे कुणाच्या तरी तुलनेत मोजली जाते.
अच्छा.
आणि यात दोन गोष्टी महत्वाच्या. एक म्हणजे वस्तूने प्रत्यक्ष किती अंतर कापलं आणि दुसरं म्हणजे तिची सुरुवातीची आणि शेवटची जागा यातलं सरळ रेषेतलं अंतर.
म्हणजे विस्थापन.
अगदी बरोबर, विस्थापन. यात खूपदा गफलत होते लोकांची.
हो, आपल्या स्रोतांमध्ये ते शीतल आणि प्रशांतचं उदाहरण आहे ना, ते शाळेत जायचं.
हां, बरोबर, आकृती एक पॉईंट एक मधलं.
त्यात शीतल मैत्रिणीकडे जाते आणि मग शाळेत, म्हणजे जास्त अंतर चालते. प्रशांत सरळ जातो.
हो, प्रशांतचं अंतर कमी आहे, पाचशे मीटर प्लस बाराशे मीटर म्हणजे शीतलचं सतराशे मीटर झालं. प्रशांतचं सरळ तेराशे मीटर.
पण दोघांचं घरापासून शाळेपर्यंतचं सरळ रेषेतलं अंतर म्हणजे विस्थापन, ते मात्र तेराशे मीटरच आहे, बरोबर?
हम्म. तंतोतंत. आणि ते वर्तुळाकार मैदानात धावणाऱ्या स्वरालीचं उदाहरण, आकृती एक पॉईंट दोन.
हो, ती एक पूर्ण फेरी मारते तेव्हा अंतर बरंच कापते, पण विस्थापन शून्य होतं, कारण ती परत त्याच जागी येते.
हम्म, हे खरंच महत्वाचं आहे.
आणि म्हणूनच चाल, स्पीड आणि वेग, वेलॉसिटी हे वेगळे आहेत.
अच्छा, कसे?
चाल म्हणजे फक्त किती अंतर कापलं भागिले किती वेळ लागला, दिशा महत्वाची नाही.
ठीक आहे.
पण वेग म्हणजे विस्थापन भागिले वेळ, आणि ह्यात दिशा पण विचारात घ्यावी लागते. म्हणून वेग ही सदिश राशी आहे.
ओके, म्हणजे दिशेचा फरक पडतो.
हो ना, ते सचिनच्या मोटरसायकलचं उदाहरण आठवतंय?
हो, तो एकाच चालीने जातोय पण वळणावर. बरोबर. वळणावर दिशा बदलतीये, त्यामुळे त्याचा वेग बदलतोय असं म्हणावं लागेल, जरी चाल सारखी असली तरी.
अरे वा, म्हणजे चाल स्थिर असूनही वेग बदलू शकतो.
नक्कीच. आणि जेव्हा हा वेग बदलतो, मग तो चालीमुळे बदलू दे किंवा दिशेमुळे.
तेव्हा त्वरण येतं, ॲक्सिलरेशन, बरोबर?
अगदी बरोबर. जसं घसरगुंडीवर होतं. सुरुवातीला वेग कमी, मध्ये जास्त, शेवटी परत कमी.
हो हो.
हा वेळेनुसार वेगात होणारा बदल म्हणजेच त्वरण. त्याचं सूत्र पण आहे, A is equal to V minus U T. V म्हणजे अंतिम वेग, यू म्हणजे सुरुवातीचा वेग आणि टी म्हणजे लागलेला वेळ.
हं.
आणि हे त्वरण धन, ऋण किंवा शून्य असू शकतं म्हणाले?
हो, वेग वाढत असेल तर धनत्वरण, वेग कमी होत असेल तर ऋणत्वरण, ज्याला आपण मंदन म्हणतो.
मंदन, डिसिलरेशन.
आणि वेग स्थिर असेल, म्हणजे बदलत नसेल, तर त्वरण शून्य.
समजलं. या सगळ्या संकल्पना मग न्यूटनच्या नियमांमध्ये एकत्र येतात का?
हो, नक्कीच. न्यूटनचे तीन नियम हे या सगळ्याचे आधारस्तंभ आहेत.
पहिला नियम?
हम्म जडत्वाचा नियम, लॉ ऑफ इनर्शिया. बरोबर. मला वाटतं याचा अनुभव आपल्या सगळ्यांना आहे. बस अचानक सुरू झाली की आपण मागे जातो.
हो, किंवा थांबली की पुढे ढकलले जातो.
तंतोतंत. नियम सांगतो की बाहेरून जर असंतुलित बल लावलं नाही तर वस्तू आपली स्थिती बदलत नाही. स्थिर असेल तर स्थिरच राहते.
आणि गतिमान असेल तर?
तर सरळ रेषेत त्याच वेगाने जात राहते. वस्तू स्वतःहून बदलत नाही. ते ग्लासवरचं नाणं आणि पुठ्ठ्याचा प्रयोग आहे ना?
हो, पुठ्ठ्याला टिचकी मारली की पुठ्ठा उडतो, पण नाणं जडत्वामुळं जागेवर राहायचा प्रयत्न करतो आणि ग्लासात पडतो.
अगदी तेच. आता दुसरा नियम.
F is equals to M A वाला?
हो, पण त्याची सुरुवात जरा वेगळी आहे. तो संवेगाबद्दल बोलतो, मोमेंटम.
संवेग म्हणजे वस्तुमान गुणिले वेग, P is equals to M V.
Correct. वस्तूमध्ये किती गती साठलेली आहे याचं माप म्हणजे संवेग. दुसरा नियम सांगतो की हा संवेग बदलण्याचा जो दर असतो ना,
Rate of change of momentum.
हो, तो लावलेला बलाच्या प्रमाणात असतो आणि त्याच दिशेने असतो. यातूनच मग F is equal to M A हे समीकरण मिळतं.
अच्छा, म्हणून जास्त वेगाने येणारा बॉल अडवायला जास्त जोर लावावा लागतो.
बरोबर, कारण त्याचा संवेग जास्त असतो आणि तो कमी वेळात शून्यावर आणायचा असतो, म्हणजे जास्त बल लागतं. बलाचं एकक न्यूटन एन.
कळलं. आता तिसरा नियम, क्रिया आणि प्रतिक्रिया, ॲक्शन रिॲक्शन.
हो, प्रत्येक क्रियेला समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते.
पण मला नेहमी हा प्रश्न पडतो, जर बळं समान आणि विरुद्ध आहेत तर त्या एकमेकांना रद्द का करत नाहीत? वस्तू हलायलाच नको मग.
हा, एकदम चांगला प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की क्रिया आणि प्रतिक्रिया ही बळं नेहमी वेगवेगळ्या वस्तूंवर काम करतात.
वेगवेगळ्या वस्तूंवर कसं काय?
समजा तुम्ही भिंतीला ढकललं.
हो.
ही झाली क्रिया जी तुम्ही भिंतीवर लावली.
हो.
मग भिंत तुम्हाला विरुद्ध दिशेने ढकलते. ही झाली प्रतिक्रिया जी भिंतीने तुमच्यावर लावली. एक बल भिंतीवर, दुसरं तुमच्यावर. त्या एकमेकांना कशा रद्द करतील?
अरे हो, त्या एकाच वस्तूवर नाहीयेत.
बरोबर. फुग्यातून हवा मागे जाते, क्रिया. फुगा पुढे जातो, प्रतिक्रिया. बंदुकीतून गोळी पुढे जाते, क्रिया. बंदूक मागे ढकलली जाते, रिक्वाईल.
प्रतिक्रिया.
हे रॉकेटचं पण असंच आहे ना? अगदी. वायू वेगाने खाली फेकले जातात, क्रिया. रॉकेट वर उचललं जातं, प्रतिक्रिया. आणि याच तिसऱ्या नियमावर आधारित आहे संवेग अक्षय्यतेचा सिद्धांत.
Law of conservation of momentum.
हो. जर दोन वस्तूंची टक्कर झाली आणि त्यांच्यावर कोणतंही बाहेरचं बल नसेल, तर टक्करीपूर्वीचा त्यांचा एकूण संवेग आणि टक्करीनंतरचा एकूण संवेग तो सारखाच राहतो.
म्हणजे बदलत नाही?
अजिबात नाही. बंदुकीच्या उदाहरणात गोळी सुटण्याआधी बंदूक आणि गोळी दोन्ही स्थिर आहेत, म्हणजे एकूण संवेग शून्य.
हं.
गोळी सुटल्यावर गोळीला पुढच्या दिशेने संवेग मिळतो आणि बंदुकीला तेवढाच पण मागच्या दिशेने संवेग मिळतो. त्यांची बेरीज केली की परत शून्यच येते. एकूण संवेग कायम राहतो.
वाव! म्हणजे हे खूप मूलभूत नियम आहेत.
तर आज आपण काय काय पाहिलं? अंतर आणि विस्थापन यातला फरक, चाल आणि वेग यातला नेमका फरक, त्वरण म्हणजे काय?
आणि न्यूटनचे ते तीन महत्वाचे नियम आणि संवेग अक्षय्यतेचा सिद्धांत, या सगळ्यामुळे वस्तू कशा हलतात हे कळतं.
हो, आणि हे नियम फक्त पुस्तकातल्या उदाहरणांपुरते नाहीत बरं का?
नाही.
अहो, ग्रह कसे फिरतात, गाड्या कशा सुरक्षित बनवायच्या, अगदी अणुरेणूंच्या जगात काय घडतं, हे सगळं समजायला हेच मूलभूत नियम लागतात.
खरंच की काय?
हो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे नाही का, की हे इतके साधे वाटणारे नियम इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर कसे काय लागू होतात? आपल्या विश्वाचं कार्य किती अचूकपणे सांगतात हे.
खरंय, या नियमांमागे अजून काय काय दडलं असेल याचा विचार करायला हवा.